सतराव्या उपराष्ट्रपतींची निवड करण्यासाठी मतदान अंतिम टप्प्यात. रालोआचे सी पी राधाकृष्णन आणि इंडी आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी यांच्यामध्ये थेट लढत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मान्यवरांनी बजावला मतदानाचा हक्क. सायंकाळी मतमोजणी होऊन आजच निकाल जाहीर होण्याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिमाचल प्रदेशच्या पूरग्रस्त भागाची केली पाहणी. पंधराशे कोटी रुपयांची मदत केली जाहीर. मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांचं आठ दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी मुंबईत आगमन. उद्योजकांशी चर्चा, राष्ट्रपती आणि पंतप्रधानांचीही घेणार भेट. नेपाळमध्ये सरकारनं समाजमाध्यमांवरती घातलेली बंदी उठवल्यानंतरही भ्रष्टाचाराचं कारण देत आंदोलकांची हिंसक निदर्शनं सुरूच. पंतप्रधानांसह अनेक मंत्र्यांनी दिला राजीनामा. नेपाळच्या इतर शहरातही आंदोलनाचं लोण पसरलं. संसद भवनासह अनेक ठिकाणी जाळपोळ. भारताकडून चिंता व्यक्त. भारत नेपाळ सरहद्दीवरती सुरक्षा व्यवस्थेत वाढ. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातवा हप्ता वितरित. एक्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना मिळाला लाभ. उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीला मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. पूरग्रस्त जम्मू काश्मीरला महाराष्ट्राचा मदतीचा हात. राज्य सरकारकडून पाच कोटी रुपयांचा मदत निधी. भाजपाकडूनही पूरग्रस्तांना मदत. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात. पहिला सामना हाँगकाँग आणि अफगाणिस्तान यांच्यात रंगणार.